सहासष्ट ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा नव्वद टक्के दिलेला आहे. हे सत्तर हजार रुपयाचा एका गायीच्या मागे असलेले नव्वद टक्के अगेन्स्ट म्हणजे कुठे विम्याच्या माध्यमातून. त्यामुळे सहासष्ट गायी दुधाळ गायीच्या लाभार्थ्यांना आपण लाभ दिला आणि सत्तावीस गायी दो चे प्रकरण मंजूर आहे. आणि सहासष्ट ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा नव्वद टक्के दिलेला आहे. हे सत्तर हजार रुपयाचा एका गायीच्या मागे असलेले नव्वद टक्के अगेन्स्ट म्हणजे कुठे विम्याच्या माध्यमातून. त्यामुळे सहासष्ट गायी दुधाळ गायीच्या लाभार्थ्यांना आपण लाभ दिला आणि सत्तावीस गायी दो चे प्रकरण मंजूर आहे. आणि
सभागृहाचं कामकाज संपलं होतं हे कृषिमंत्री महोदयांचं विधान धडधडीत खोटं आहे. उलट विकासाच्या मूळ प्रवाहापासून दूर असलेल्या आदिवासी बांधवांना दुधाळ जनावरं देण्याच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर सभागृहात चर्चा सुरू होती. पण ओसाडगावच्या पाटलांना या चर्चेत रस नसावा. आणि मला सांगा, पत्त्याची कोणती जाहिरात स्किप करण्यासाठी बेचाळीस सेकंद लागतात हो? विझताना दिव्याची ज्योत मोठी होते, तसंच काहीसं कोकाटे साहेबांचं झालंय. आज राजीनामा देऊन शेतकऱ्यांवर ते उपकार करतील असं वाटत होतं, पण गिरे तो भी टांग ऊपर अशी त्यांनी भूमिका घेत कोर्टात जाण्याची भाषा केली. हे दुर्दैव आहे. मंत्री महोदय स्वतःला वाचवण्यासाठी आज जेवढा खटाटोप करत आहेत त्यापेक्षा दिलेल्या पदाला न्याय देण्यासाठी केला असता तर ही वेळ आली नसती. विधिमंडळाची अप्रतिष्ठा होऊ नये म्हणून आवाज असलेले हे व्हिडिओ शेअर करणं मी टाळत होतो, पण मंत्री महोदयांनी कोर्टात जाण्याची भाषा केल्याने नाईलाजाने मला सत्य जनतेच्या कोर्टात आणावं लागतंय. आता चौकशी करायचीच तर कृषी मंत्री पत्ते खेळत होते की नाही याची चौकशी करावी आणि ही चौकशी निष्पक्ष पद्धतीने होण्यासाठी नैतिकता दाखवून कोकाटे साहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. महत्त्वाचं म्हणजे सत्य हे झाकणार नसल्याने राजीनामा देण्यासाठी पुढील अधिवेशनाची कशाला वाट पाहता आणि शेतकऱ्यांना सहन करायला का लावता, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
आणि जो व्हिडिओ दाखल करण्यात तुम्ही दाखवलाय तर मी फक्त ते स्किप करत होतो. तो बेचाळीस सेकंद जे म्हणताय तर तो काही तसा नाही आहे आणि तुम्ही हुशार आहात, त्यामुळं तुम्हाला कमी वेळेमध्ये जमत असावं. मला तेवढा वेळ काही पुरणार नाही. मी काही कोणावर विनयभंग केलेला नाही, कोणावर अत्याचार केलेला नाही, कुठलाही माझ्यावर आरोप नाही, मग मी राजीनामा का द्यावा?
तुम्ही कृषी मंत्री आहात. कृषी मंत्री असताना तुमच्याकडनं लोकांच्या, शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहेत. ज्या पद्धतीने तुमचा विभाग चालायला पाहिजे तो त्या ठिकाणी चालत नाही. आणि गेल्या चार महिन्यांमध्ये तुम्ही किती मोठे पराक्रम केलेत स्टेटमेंट करून, ते सुद्धा शेतकऱ्याच्या विरोधात, हे लोकांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि त्याच्यात तुम्ही काय करत होता, कसं करत होता, कसं ते पत्त्याला पत्ता जोडत होता, हे दुनियाने बघितलेलं आहे. त्याच्यात तुम्ही म्हणाला की ते सभागृह बंद होतं. पण तुम्ही जर बघितलं तर त्याच्या मागचा आवाज बघितला तर आदिवासी भागातले जे शेतकरी, दुधाचा विषय, शेतकऱ्यांचा विषय तिथं सुरू होता आणि तेव्हा तुम्ही तिथं पत्ते खेळत होता. आमचं एवढंच मत आहे की तुम्हाला जो पद दिला असेल तर त्या पदाचा योग्य वापर ह्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही केला पाहिजे ना. तो न करता तुम्ही अधिवेशनामध्ये काय चाललंय त्याच्याकडे लक्ष न देता तुम्ही जर तिथं पत्त्याचा खेळ खेळत असतात आणि तुम्हाला कुठेच सिरियस नसेल, हे कितपत योग्य आहे? आणि अजून एक आमचं मत आहे की तुम्ही जे पत्रकार परिषद घेतलेली आहे त्यातून तो तुम्ही जो अहंकार दाखवलेला आहे, कारवाईला आम्ही काय भीक घालत नाही, आम्ही कोणाला घाबरत नाही, जी काय कारवाई करायची करा. आम्ही ना ईडीला घाबरलो ना आम्ही कशाला घाबरलेलो आहे. आम्ही सामान्य लोकांची बाजू ही मांडत राहणार, आम्ही तिथं लढत राहणार. त्यामुळे उगाच आम्हाला तुम्ही घाबरू नका, आम्ही घाबरणारे नाही. फक्त विषय एवढाच आहे की ज्या पद्धतीने गेल्या काही महिन्यांमध्ये तुमचं कार्यालय चालू आहे त्यातून फक्त काय झालं असेल शेतकऱ्यांचं तर नुकसानच झालं असेल.